नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आता मी काय केलं माहिती आहे तुम्हाला? हे बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी मस्तपैकी कांदा, एक टमाटर, दोन वांगे, 2-3 वांगे भाजले आणि एक बटाटा. म्हटलं मस्त भरीत बनवते असं हे करून मिरची लसूण ठेचला आणि तुम्हाला सांगते मी चपात्या पण बनवल्या मी. हे बघा, एवढ्या चपात्या बनवल्या, मस्त याच्यात ठेवल्या, किटूला दिलं. सकाळचं सगळं काय झालं आणि म्हटलं आता मी मस्त आज रील्स वगैरे काढेल. हा पटापट एकच भाजीवर मी आता हे होईल.
हम्म.
डायरेक्ट आले, बेल वाजली, पप्पा आले, पप्पा आले. म्हटलं मी भरीत बनवते, म्हटलं लगेच तडका देते. विशाल पण नाही जेवला, शिरा बनवला होता सकाळी सकाळी, सगळ्यांना खाल्ला, किट्टूला दिला.
हा पण मग आता शिरा बनवला तो हा मान्य आहे, पण मी सकाळीच उठून गेलो आणि माझे जे काम आहे ते आटपून आलो आणि मग चिकन आणलं, मग मी काय करू?
हा हा हा, मान्य मला. हा, तुमचं ना मला हेच डोकं चालत नाही असं काय ते रोज रोज चिकन मला नाही म्हणजे काय.
<laughs> रोज रोज नाही खात ग बाई.
आव रोज रोज नाही, रात्रीच मच्छी खाल्ली ना हो आपण. काय हे करताय तुम्ही?
पण मग आता ताकद तर पाहिजे ना अंगामध्ये.
ताकद पाहिजे अंगामध्ये.
तू उतरून बघ बरं खाली. तू एकदा गेली खाली गेली का ऑफिसला जाते तू, माझ्या संग येते.
हा हा,
हा, आणि तिथून आल्यावर वर चढायला तर तकलीफ होती तुला.
तर मी नाही उतरू शकत.
एकच चिकन आणलंय आणि बॉईल केलं हिने.
हा, आणि टाकलं बोल करायला, मग आता काय करणार? कुठं भांडणं काढू तुमच्या संगती?
बात तो सही है।
हा,
भांडण नाही, मग आता जे पाहिजे ते पाहिजेत ना मला.
मला मस्त खायचं होतं भरीत आणि तुमचं मनातच आलं आता हे.
मग बरेच काय तू
मी तर भरीतच खाईल हो, त्याचं काय नाही का, भरीतच खाईल मी.
ते माझ्यासाठी बनव ना, किट्टूसाठी आणि माझ्यासाठी. आणि
हा, किट्टूलाच नाही खात, किट्टूला तर थोडं थोडं पण नॉनव्हेज नाही आवडत. फिश द्या तुम्ही त्याला, रात्रंदिवस फिश द्या, फिश खातो तो, पण हे नाही.
<laughs> हा, पण फिश आता या टायमाला भेटत नाही ना, सकाळी भेटत नसते.
आता जास्त नाही, रात्री आणली मी, भारी आणली, सुरमई आणली होती आणि मस्त बनवली होती.
हा, सुरमई भारी होती.
पण आता यांना आता पण खायचंय म्हटल्यावर काय करायचं?
पण आता कसं आहे माहिती का?
कसं आहे सांगा बरं तुम्ही मला, कसं आहे तर?
हा, तर आता ह्या टायमाला सुरमई मच्छी भेटत नाही.
हा हा, अहो मच्छीचं जाऊ द्या, दोन टाइम कसं मच्छी खाणार हो? काही पण तुमचं
मग चिकन काय दोन टाइम खातं काय?
चिकन दोन टाइम नाही, पण मग आता रात्री मच्छी खाल्ली, मग आता काय गरज नव्हती चिकनची. मला वाटलं मस्त मी आता टेरेसवर जाईन, रील्स वगैरे काढल. मी आता झाली, मी तयारी करून बसले होते. म्हटलं आल्या आल्या आणला भरीत बनवून देते, मी पण जेवण थोडंसं, बाहेर थोडा पाऊस पडतोय,
<laughs> हा, तर तर जेवण झाल्यावर जाऊ ना आपण मग.
जाऊ. पण मग हे वैतागच येतो ना मला घडी घडी हे करायचा.
कायच घडी घडी? अगं जसे दिवस आहे ना तसे काढायचे असतात.
हो का? चिकन खाऊन
नाही नाही, जसे दिवस आहे ना तसे काढायला लागतात. आता तू साडी बदलली, तुला तकलीफ झाली, आता मला किती तकलीफ होत असेल ते तुला माहिती आहे का?
तुम्हाला कसली तकलीफ होती सांगा बरं मला.
मला वर जाऊन खाली जाऊन वरती यायचं जायचं
मग एवढं जाऊच नका ना, एवढं उतरूच नका बिनकामाचं. जेव्हा काम असेल तेव्हाच उतरा.
काय कसं तर काम होतं म्हणूनच गेलो ना मी, काय रिकामा जाणार आहे थोडा?
हा, 10 वेळेस उतरूच नका ना, काय गरज आहे का उतरायची? एकदा काम असलं काय उतरायचं.
कसं गरज नाही. <laughs>
पण तुम्हाला घरात बाई मला घरात बसून ठेवू नको, मला घरात हा यांना बोलले ना घरात थांबावं.
नाही बरोबर ना, मग घरात बसून काय, घरात आहे ना,
हा, काय काम नाही कधी कधी.
घरात काय काम करायचं मग?
हा, काम नसलं ना कधी तर मी बोलली ना घरात राहा, थांबा कशाला.
अगं बाई, आम्हाला सवय पडलेली ती पहिली, लहानपणापासून सवय आहे आम्हाला बाहेर फिरायचं थोडं एन्जॉय होत असतो, काय काय होत असतंय.
मग तुम्ही ते पण बोलता. अय्या, एन्जॉय.
एन्जॉय होतं म्हणजे कसं, म्हणजे तीन माणसं संग बोलायचं बोलायचं.
एकट्याला टाकून आम्हाला बाहेर चला म्हटलं आमच्या बरोबर तेव्हा बाहेर चला बोलले ना मी तेव्हा, जेव्हा आपण कुठे बाहेर चाललो तेव्हा नाही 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 घरी कोणतरी पाहिजे, नाही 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 घरी कोणतरी पाहिजे, एक जण सगळेच जण घरी
हां. मग घरी मग आता मी तर फिरून येतो ना. मी फिरून येतो आणि मग घरी राहतो ना.
घरी राहतो, सगळेच जण बाहेर चांगलं नाही असं करते. आणि आता एकटे जायला म्हणजे एन्जॉय झाला पाहिजे. वा
एन्जॉय म्हणजे कसं बोलणं चालणं सगळं संग हसून. आता घरात हसता येत नाही ना.
हो का आया, मग घरात बी हसा ना, मी तर दिवसभर हसत राहते, मग काय करते मी?
नाही, तू कुठं हसते तू? तू हसत नाही, भांडती माझ्या संग.
आया कधी भांडले होते सांगा तरी, कधी भांडले होते?
<laughs> नाही भांडती तर त्याच्याकरताच मग माणूस ना कंटाळून ना बाहेर थोडं अर्धा तास फिरून आला ना तर मग.
मी का भांडते? भांडते का बिनकामाचं बाहेर जाऊ नका म्हणते, बस याच्यासाठीच भांडते, बाकी नाही.
हां. तर काम काही नाही राहत ना, राहतं काम, काही काही कामं असतात ना.
अय्या काम काय नाही राहत तरी पण तुम्ही थकतात.
थकतो, वर येऊन आणि खाली जाऊन थकतो माणूस.
हा त्याच्यामुळेच वर जायचं नाही, बिनकामाचं थकायचं नाही, समजलं का?
हां.
हा बिनकामाचं मी काय केलंय याच्यामध्ये काय घेतलंय, लसूण मिरची आणि हिरवी मिरची, म्हणजे कुटायला खलबत्ता आहे, पाटा पण आहे याचा.
<laughs> हां. पण ते जरा फटाफट झालं पाहिजे ना असं.
हा पटापट झालं.
<laughs>
नाही आज खरंच खूपच जीवावर आलं होतं, तुम्ही काही पण बोला. मी म्हटलं आता पटकन भरीत वांगे हे करून घेतले, सगळं तयारी करून घेतली, साडी घातली, म्हटलं आता हे आले का लवकरच मी हे करते, जेवायला देते आणि वर मस्त टेरेसवर आज एक दोन रील काढते.
हां.
रील्स नाही काढल्या बरेच दिवस झाले हो.
हां, रील्स नाही काढल्या ना.
तुम्ही माझ्या इन्स्टाला जाऊन बघा ना रील जरा, माझे वाढतच नाही, फॉलोअर्सच वाढणार, सांगा हो त्यांना म्हणून ते.
आता इंस्टाला ना तुम्ही फॉलो करा.
हा ना आम्हाला जरा, हा ना मग आम्ही दोघं बनवत जाऊ वाटलं.
हां, आम्हाला जरा हे करा तुम्ही. आम्ही माझं नाव घ्यायचं असेल तर सांगा तुम्ही.
हा मग दोघे जोडीने बनवू आम्ही
हां. <laughs> जोडीने जोडीने.
रील्स,
आमचे गाणे पण जुने गाणे. हा, मला नवीन गाणे नाही आवडत, जुने गाणे.
जुनेच गाणे गाणे. आणि दादा शाळेतून आले, दादा शाळेतून आले, दादाने कपडे काढले, दादाने कपडे काढले, आता परत दादाला हे करायचे काय, ड्रेस घालायचे दुसरा. जा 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 जा, अभ्यास करा, अभ्यास करा.
जा.
दादाला हुशार झालेत माझे. हा जा अभ्यास करा, अभ्यास.
ठसका उठला ठसका.
उठू द्या ना मग, ठसका उठणारच ना. भरीत आहे ते चमचमीत मस्त. बघा आता भरीत भारी बनवणार आहे मी. बरं झालं मसाला होता फ्रीजमध्ये काढलेला, त्याच्यामुळे तुम्हाला एवढे ओरडले नाही, नाही तर लय ओरडली असती मी.
होता का, होता का? अरे बाप रे बाप.
कारण की यांना रोज मसाला काढून पाहिजे.
हा मग मग बघा आता हेच आहे.
बरं आपला घरचा मसाला आहे, कधी कधी एक चमच टाकला.
हे बघा.
थांबा ऐकू द्या त्यांना, सांगू द्या मला.
हा, मला पण सांगू द्या ना.
हा हा तू पण सांगा, तुम्ही पण सांगा ना.
<laughs> हा, हे बघा असं आहे. हा.
हा तुमचं ऐकणार ते माझं ऐकणार, असं नाही का माझंच एकटीचं ऐकते.
<laughs> मग ते भांडण काढतं ना, त्यामुळे मला असं होतं की बाबा आपण थोडं बाहेर फिरून आलो ना तर जरा बरं वाटतं.
हा नाही ना. हा सकाळपासून मला म्हणते चल बाहेर जाऊ कुठेतरी फिरायला जा. मी म्हटलं बाहेर कुठे जावा, इथं ऑफिसकडं.
फिरायला म्हणजे इथंच
मग 4 वाजता जाऊ, 4 वाजता जाऊ बा, आतापासून नाही, आता बाळा शाळेतून आले, बाळाला झोपू घालावं लागेल मला.
ऑफिसकडे जाऊ जरा.
तुम्ही जावा आणि या.
मग तू साडी घातली कायसाठी घातली?
अहो मी रील्स काढण्यासाठी तुम्हाला हजार वेळा सांगते.
अगं मग तिकडेच रील्स काढायची ना आपल्याला.
हे बघा दूध मी मस्त बाळाचं तापून ठेवले.
हा हा, त्याला पाच बरं का आता.
आता लगेच, आता लगेच कशाला पाहिजे, असं तापून ठेवते बाळाचं गाईचं दूध मी मस्तपैकी.
मग कधी पाहिजे तो पाच.
अहो मला असं वाटतंय मसालाच नाही हो आता, नुसती टाकू का हेच घरचा मसाला केला, मसाला होता थोडासा पण नाही.
मग ते चांगलं होणार नाही ना. मग एवढं चिकन मागाच आणायचं आणि त्यात तुम्ही मिरच्यानं लसूण ठेचून टाकसा तर त्यात फायदा काय? जरा टेस्ट.
घरचा मसाला एवढा भारी केलेला आहे, खोबरं आहे, कांदा आहे, लसूण आहे, सगळं आहे त्याच्यात. असं नाही मस्त भरीत केलं होतं, खायचं होतं कधी कधी.
बरी तर मी रोजच खातो.
आया रोज
अगं वांगे आणा सगळे. <laughs> हा, आणता कोणतं तुम्हाला आवडतं, तुला आवडतं म्हणून मी सांगतो.
बापरे, तुम्हाला आवडतात ते नाही, माझ्यावर लावतात तुम्ही.
मला वांगे आवडत नाही. मी चिकन mutton मच्छी हे ते खाणार माणूस आहे.
I I I I I I तुम्ही सांगा बाजारात कोण जाते, मार्केटला जाते?
बाजार जातो तर कोण आणायला लावतं ते ते सांगा तुम्ही. हा, <laughs> सगळे.
अहो म्हणजे सगळ्याच भाज्या आणायला लावते मी, असं नाही.
हा, मग तू वांगे, तू पहिले तोंडात शब्द काय निघतो वांगे.
हे बघा तसं नाही, तसं नाही, बघा इकडे बघा, इकडे बघा. हा थांबा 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 थांबा, दाखवते मी त्यांना.
वांगे आणा, गवार आणा.
हे बघा, हे बघा, हे बघा, फुला पत्ता गोबी आहे.
हा दाखव ना, दाखव दाखव दाखव. हा, पत्ताकोबी.
हे बघा ठेच्याच्या मिरच्या एवढ्या. हा
ठेचाचा मला ठेचा आवडतो. मग मला माझं माझं आहे ते.
हा, हे बघा ठेच्याच्या मिरच्या. आता एवढ्या तुम्ही ठेचा वाटून ठेवा.
हा,
नाही दाखवेल मी रेसिपी, जर कमेंट करून दाखवते ना तर मस्त पाट्यावर
तर ते पाट्यावर नाही, पाट्यावर नाही, ते
खलबत्त्यामध्ये दगडाच्या
पाट्यावर नाही, पाट्यावर पण नाही, खलबत्त्यावर पण नाही, तव्यावर ते असं हे करायचं.
का तव्यावरच.
तव्यावरच आहे ते सगळं.
बरं बरं, तव्यावर बरं
तुम्हाला रेसिपी दाखव. खरं तर मग मी तुम्हाला रेसिपी दाखवणार. हा, ठेच्याची.
ठेच्याची बरं दाखवते ना. हे बघा ठेचा एवढा मिरच्या घेऊन आले आणि आता एवढ्या,
हा, ह्या हिरव्या मिरच्या आहे, हे बघा, ह्या मिरच्या आहे.
हा आता एवढा ठेचा वाटून ठेवते पप्पाला, म्हणजे एवढा रोज खाते, मला ताण नाही राहणार.
ह्या मिरच्या फक्त भाजायच्या. हा ते ना.
त्याला म्हटलं मी रात्री बोलत होती, ऐका ना, रात्री त्याला मी माझ्याजवळ बसला, म्हणजे रात्री बराच वेळ झोपत नव्हता.
हम्म. हा.
हा म्हणलं दादा झोप लवकर, आपल्याला सकाळी उठायचंय. तर काय बोलतोय मग, शाळेमध्ये काय केलं, स्कूलला काय केलं दादा, स्कूलला माझी आई कुठे, माझी आई कुठे, असं असं करून दाखवत होता. म्हटलं असं. मग अजून मग आईची आठवण आली, मग त्यानं रिमोट घेतलं, हॅलो माझी आई कुठे, ऑफिसला आहे, थांब मी आलो तुला घ्यायला. <laughs> म्हटलं बापरे,
<laughs> अगं त्याला आहे ना स्वप्न पडलं असन.
मी एवढी हसली, एवढी हसली तुम्हाला काय म्हटलं दादा थांब तुझं आता ये.
त्याला ना स्वप्न पडलं असन, स्वप्न. बस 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 बस.
या रात्री तर मच्छी बनवली तर मला बोललात की लईच पा
मसाला एवढं टाक ना, चमचा कोणता आहे तू?
अहो लय एवढा एवढा त्याच्यात आलाय, मला कळतंय ना, तुम्हाला कळत नाही पण.
अच्छा, हमको सिखा रिया है।
बघा आता मस्त आम्ही जेवतो. हा चला आता जेवायला जातो आम्ही तिकडे. किट्टू आपण लहान गाडीत जायचं का मोठ्या गाडीत?
चला.
टेम्पोत बघा आता आम्ही ऑफिसला नेलं, बाबाच्या टेम्पोत जायचं.
टेम्पो जायचंय आपले, पाऊस आला, चल आपल्या दुसऱ्या गाडीत जायचं.
अरे बापरे, किती पाऊस आला बाबा, लई जोरात पाऊस आला. पडशील पडशील पडशील. पाहिलं का, पाहिलं पाहिलं?
मग आता या असं पाण्यात नाटक करतो हा.
हा थांब, हे बघा थांब, ते असा करतोय तो, त्याच्यामुळेच मला टेन्शन होतं याला. मी तुला ऑफिसला घेऊन नाही जाणार, राहू दे आता. एवढं मग तू इतका कसा पळतो? पाय घसरला, पाय घसरला तर कसं होईल सांग बरं?
आता पाण्यातून जायचं का? पाण्यातून जायचं आता.
नाही घसरत, नाही घसरत, कसा नाही घसरणार?
चला चला पटकन पटकन चला.
हा थांबा इकडे नाही. आणि तुला किती फ्रेंड झाले शाळेत?
दोन दोन झाले.
दोन दोन. त्यांचे नाव सांगा.
काय नाही.
काय नाही. <laughs> उद्या गेल्यावर नाव विचारा.
नाही. उद्या
हा उद्या गेला का काय बोलायचं? तर दीदी किती आहेत? दीदी दीदी पण दोन दोन आणि दादा पण दोन दोन.
दोन दोन.
तू सगळ्यात मोठास का लहानस?
मोठा.
तू सगळ्यात मोठास? अरे बापरे, हा सगळ्यात मोठा आहे, याच्यापेक्षा लहान सगळे. तू मग तुला सगळे काय बोलतात? काय बोलतात?
चलत चलत.
काय बोलतात? दक्ष खरात. अरे बापरे, काय बोलतात? दक्ष खलात. सगळे पोरं बोलतात. आणि दादा नाही बोलत तुला?
नाही.
दक्ष खलात बोलतात. हा मग त्यांचे नाव विचारायचे ना तसेच. तू कसं सांगतो तुझं दक्ष खलात?
उद्या.
उद्या विचारणार, उद्याला विचारणार आहे माझं बाळ.
उद्या शाळेत जाशील तू आता?
हा उद्या अरे जाणार माझं बाळ.
नाही.
आणि मग उद्या गेल्यावर काय विचारणार?
ऑफ केले.
तुमचं नाव काय म्हणायचं? हा बाबू.
बाबू.
<laughs> बाबू तुझं नाव काय?
पाऊस आला पाऊस.
पाऊस आला म्हणून हळूहळू चालवा. हा हळूहळू चालवा.
शाळेत जायचं.
रिक्षा आली, सगळे गेले. हा आत्याकडे जायचंय का?
नाही.
नाही. मग तू ऑफिसलाच आवडत आता माझ्या बाळा.
ऑफिस.
आताकडे जायचं नाही?
माझ्या बाळ आहे, माझे शिव नाही.
नाही.
आतुकडं
नाही.
नाही ना, आतुकडे नाही जायचं आता. कुठं जाय?
आतुकडं पण नाही जायचं.
कुठं?
ऑफिस.
ऑफिसलाच जायचंय बाळाच्या बाळाला. चला, त्याच्यामुळं बाहेर जायचं नाही.
ये
हा इथंच खेळायचं बॉल बॉल. बाबा मी तू आपण बॉल बॉल खेळायचं. एवढं पळवायचं नाही, गुडघे दुखतात आजीचे.
कबूल
आजी ना, तू कसं बोलतो आजी? आजी बोलतो ना मला तू?
नाही आई.
आई बोलता.
आई बोलतो. आणि एकदा गाणं बोलून दाखव बरं. गाणं.
आबा तू ओ.
हा हा इथंच खेळायचं, बाहेर नाही जायचं. हा हे असतं पावसात पडत असतं माणूस, त्याच्यामुळे हुशार बाळ व्हायचं. स्कूलला जातो तो हुशार झाला ना तू? हा स्कूलला जाऊन हुशार.
स्कूलला कोण जात?
मी ऍपल आणलंय तुला, ऍपल कापून देऊ? नाही बघा शांत बसलाय आता, पळत नाही. ना तर ऑफिसला आल्यावर किती पळतोय तुम्हाला माहिती आहे ना?
हा लय पळतो.
हा माझं बाळ आता पळत नाही.
आणि
हा आले बाबरे. हा माझं बाळ नाही पळत, माहिती आहे का?
हा खा.
माझ्या बाळाची अशी आम्हाला दोन दोन मिनिटाला काळजी घ्यावं लागते. हाताने त्याच्या हाताने पोट भरत असते.
हा
आपल्या हाताने खाऊ घातलं ना लेकराचं पोट नाही भरत, त्याच्यामुळे लेकराला मग ती सवय नाही लावायची.
हे तुला माहिती आहे बरोबर.
आपल्या हाताने खाऊ घालायची, त्याच्याच हाताने खाऊ घालायचं, खाऊ द्यायची. सकाळी पण एक चपाती तूप लावून मस्त बनवली, त्याचा असा रोल केला.
खाल्ली की हां हां मग रोज द्यायची त्याला.
हा अर्धी खाल्ली, रोल केला आणि त्याच्या हातात दिली. हा रोल केला, त्याच्या हातात दिली आणि मग मस्त त्याने खाल्लं सायकलवर राऊंड मारून मारून. चला आता बसलंय बाळ, शांत बसलंय आता. काय दादा आता शांत बसलंय माझं बाळ ऑफिसला येऊन.
आत्याकडे जायचं का?
नाही जायचं आता.
आतूकडं?
आतुकडे नाही, आत्याकडे नाही, आता ऑफिसलाच यायचंय रोज बस.
स्विमिंग पूलला?
शाळेत जायचंय आणि ऑफिसला यायचंय बस.
स्विमिंग पूलला जायचं म्हणतो ते बाय.
नाही नाही, माझ्या बाळाला काम मला ऑफिसला यायचं आणि शाळेत. काय दादा शाळेत आणि ऑफिस? हा खा खा पहिले तुम्ही खा. हे बघ मोगऱ्याचे फुलं किट्टू, इकडे बघ एवढे मोगऱ्याचे, बापरे बापरे.
ते बाय आपल्या फुलाला पाय झाडाला मोगऱ्याच्या फुलाला बाय किती
किट्टूला किट्टूला किती आहे.
किती कळ्या आल्यात पाहिलं का? हे बाय, हे बाय, हे बाय कळ्या पाय कशा आल्या.
इकडे इकडे बघ, इकडे बघ, हा इकडे बघ.
हे काय
हा बापरे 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 बाप.
हे बाय किती कळ्या आल्यात मोगऱ्याला. ते पोरं तोडताना त्याच्यामुळं काट्या लावले ते. हा हे काय किती आले पाय कळ्या.
बरं झालं ना.
आता या 2-3 दिवसांनी फुलती नाही.
मग तुम्ही घेऊन या आणि मग जरा बनवून.
हा
हा तुम्ही घेऊन या, मला आठवण राहत नाही.
म्हणजे पाचे म्हणा.
हा तुला पाहिजे, तुला तुला फुलं मोठ्याला होते दादा, दादा मोठ्याला होते ना, मग तुला देईन ना मी सगळं.
तुला पाहिजे फुलं? हे बाय फुलं पाय किती कळ्या आल्या भारी भारी. हे बाय नको तोडू नको आता.
हा तुला सगळे बाबा बा घेऊन ये. मोठे झाले का लगेच घेऊन या, मग मी गजरा बनवून मस्त पैकी.
हे बाय किती मोठं झाले.
हा कुठे जायचं?
कुठं?
चलो.
घरी चलो.
घरी चलो.
<laughs> त्याला हिंदी यायला लागली आता.
<laughs> बघा असं फिरवावं लागतं इकडे, आणून बी आम्हाला बसावं नाही लागत. तू काय बोलला? घर चलो घर चलो. हिंदी येते तुला? काय बोलला सांग मला एकदा सांग. काय बोलला? इकडे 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 नीट बोल, नीट बोल, बोल बोल लवकर लवकर बोल.
लाजू नको, नीट सांग काय तर. घरी बोल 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 लवकर.
काय बोलला बाबाला?
घरी चलो.
बाबाला गोडा गोडा केलं. काय बोलला?
हा
घरी चलो
घरी चलो. <laughs>
घरी चलो.
गाडी.
कोणत्या गाडीत,
गाडीमध्ये थकला का आता? थकला खेळून खेळून थकला?
कोणत्या गाडीत जायचं?
मोठे.
हा थकला ना आता, लवकर झोपशील ना आता घरी गेल्यावर?
नाही म्हणून.
10ला झोपायचं, 10 वाजता.
नाही बॉल.
आता नाही, आता बस बोल, लय झाला खेळून, लय झाला. चला आता आपण ब्लॉग इथं चेंज करू. चला इकडे या, इकडे या, इकडे या. माझ्या बाळाला नाही घेतलं ना मग माझ्या बाळाला राग येतोय. तर आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि किती प्रेम द्या, किती प्रेम द्या, किती मोठं, एवढं मोठं, एवढं मोठं प्रेम द्या.